नमस्कार मित्रांनो, Rebel star farmमध्ये परत एकदा तुमचं स्वागत आहे. तर बघू शकता आपण परत त्या जागेमध्ये मस्त आपल्या शेळ्या आणून सोडलेल्या आहेत. शेळ्या खात आहेत पण त्या जागेत रोज फक्त पाणी पिण्यासाठी काल सांगितल्याप्रमाणे तुम्हाला. आणि बघू शकता आपल्या पूर्ण दोन पाठी वगैरे सध्याला थोडं आता मारत नाही त्याला शेळ्या, थोडा आता अजून 10-15 दिवसानंतर सवय होऊन जाईल त्या ह्या शेळ्यामध्ये मिक्स होण्यासाठी थोडं तर टायमिंग लागणारच आहे त्या शेळ्यांना. तर आजचा विषय असा आहे, तुम्हाला पुढं म्हणजे व्हिडिओच्या एंडिंगला तुम्हाला समजून जाईल की आजचा विषय काय आहे नक्की. कारण आता उन्हाळ्यामध्ये बऱ्याच लोकांच्या शेळ्या एकदम खराब झालेल्या दिसतात तुम्हाला, कारण शेळ्या वैरणच खात नाहीत, एकदम शेळ्याच्या पासोळ्या उघड्या पडणं, मग ते शेळी तुम्ही वैरण कितीही जरी चांगली टाकली, मिनरल मिक्सचर असो तुमचं काय मिक्स करून काही पण टाकलं किंवा आपण बऱ्याच वेळेस मीठ वगैरे मारणं वरी चाऱ्यावरती, तरीही शेळ्या व्यवस्थित खात नाहीत, त्याच्यामुळं खराब होतात उन्हाळ्यामुळं, सुकी वैरण टाकल्यामुळं तुम्ही का, कारण होतं काय, तुम्ही तुमच्या जनावराला सुकी वैरण खाण्याचं, सुका चारा म्हणजे आता तुरीचं गुळी, हरभऱ्याचं गुळी, सोयाबीनचं गुळी, कडबा, आपले भुईमुगाची येलो असो, ह्या गोष्टी खाण्यास तुम्ही सवयच लावलेली नसते त्यांना. जर कुठंतरी 10-15 दिवसातून एकदा टाकलेलं असता तुम्ही, का कारण तुम्हाला पूर्ण जून म्हणजे ऑगस्टपासून, म्हणजे ऑगस्ट सप्टेंबरपासून ज्यावेळेस पावसाळा सुरू होतो त्याच्यानंतर 2 महिन्याच्या नंतर पासून तुम्हाला एकदम खाण्यासाठी हिरवी वैरण असते ना, शेवरी, सुबाभूळ, दशरथ घास, हादगा झालं, मेथी घास, असले वैरणी टाकणार तुम्ही शेळ्यांना आणि त्या शेळ्या खाणार मस्तपैकी, दिवसभर खाणार, पोट फुल भरणार शेळ्यांची. आणि सकाळी मग एकदम शेळ्या खपाटी दिसल्यासारखं दिसणार एकदम असं, व सकाळी सकाळी शेळ्या आरडणार तुमच्या, कारण की भूक लागलेली असते शेळ्यांना, जास्त प्रमाणामध्ये शरीरात पाणी जातं आणि सुका चारा तुम्ही टाकत नाही त्यांना, कारण तुमच्याकडे भरपूर प्रमाणामध्ये हिरवा चारा असतो आणि त्याच्यामुळे शेळ्यांना ते सवय असते. मग होतं काय, आणि मुळात ते तुम्ही सुका चारा का टाकत नाही, तुम्ही स्टोअर पण करून ठेवत नाही ते सुका चारा व्यवस्थित पावसाळ्यासाठी किंवा हिवाळ्यासाठी असो. आणि मग शेळ्या उन्हाळ्यामध्ये डायरेक्ट हिरव्या वैरणीवर आल्यामुळं मग ते खराब होणार, शेळ्या व्यवस्थित खाणारच नाही. आणि मग ह्याचे दुष्परिणाम असं होणार की मग ते न खाल्ल्यामुळं पावसाळ्याच्या सुरुवातीला जास्त प्रमाणामध्ये पाऊस झाला, अवकाळी पाऊस आला, शेळ्यांना प्रतिकारशक्ती कमी असते अंगामध्ये, तुम्ही जर भरड्यावर प्रॉपर न लक्ष दिलं तर मग प्रतिकारशक्ती कमी होणार शेळ्यांच्या अंगातली. मग त्याच्यामुळं असे प्रॉब्लेम आपल्या ह्याच्यामध्ये बरेच पाहायला भेटतात की शेळ्या खराब होतात. मग मला काय म्हणायचं आहे, बरेच फार्मवाले म्हणतात की आपल्या शेळ्या खातच नाहीत, आमच्या इकडं तुरीचं गोळी खातच नाहीत. सवय लावा, तुरीचं गोळी खात नाहीत का नाही, समजा त्यांना कोणता चारा खातात शेळ्या सुक्या चाऱ्यापैकी, समजा आता कडबा खातात, कडब्यावरती जास्त भर द्या तुम्ही, 10-15 दिवस लगट कडबा द्या, मग 2-3 दिवस गुळी द्या, थोडंसं मग हरभऱ्याचं गोळी खात नाही तुरीचं खात्यात, थोडं मिक्स करून द्या, तुम्ही सवयी लावा. हे बघा, चारा पिकांमध्ये सुका चारा हा शेळीपालनाचा मेन बेस आहे, म्हणजे मेन पाया आहे. सुक्या चाऱ्याशिवाय शेळीपालन होतच नाही. जर तुम्ही ओले चारे टाकले, तर रोगराई पण जास्त असते ओल्या चाऱ्यामध्ये, तुम्ही बघू शकता. आणि कवळा चारा टाकला शेळ्या बुळ काढणार, जर मावा असलेला फवारणी न करता चारा टाकणार शेळ्यांना मावा होणार, शेळ्यांचे पोटं लवकर लवकर भरणार, लवकर भूक लागणार, शेळ्या पाणी कमी पिणार. ह्या अशा असंख्य अडचणी आपल्या फार्ममध्ये दिसून येतात. त्याच्यामुळे सुका चारा ओला चारा महत्त्वाचा आहे, नाही अशातला विषय नाही. 100% उन्हाळ्यात सुद्धा असो, कारण तिन्ही पावसाळ्यात सुद्धा सुकाचा ओला चारा महत्त्वाचा आहे, पण प्रमाणामध्ये. आपल्याकडं वर्षातून आपलं ऋतू हवामान 3 वेळेस बदलते, त्यानुसार आपलं फार्म डेव्हलप करणं. आपण आपल्या शेळ्यांना जशी सवय लावू तशी. आता माझ्या शेळ्या आता सध्याला तुरीचं गोळी पोटभर खाऊन एकदा दोन दोन वेळेस पाणी पिऊन इथं आलेल्या आहेत चरण्यासाठी. आता परत गेले की पाणी पिणार, मग संध्याकाळी कडबा कट करून टाकतो मी. मग असं आता सध्याला ह्यांना सुक्या चाऱ्याची सवय लागलेली आहे, त्याच्यामुळे शेळ्या एकदम तंदुरुस्त. अहो फक्त बंदिस्त शेळी फार्ममध्ये अशा शेळ्यांची क्वालिटी तुम्ही मला कुठेही दाखवा. म्हणजे असतील बरेच बरेच फार्मवाले प्रॉपर नियोजन करतात, पण सहसा अशी क्वालिटी बंदिस्त फार्ममध्ये फक्त 1 तास, ते पण हिंडत, ते पण उन्हात. काय आहे इथं आता बघा तुम्ही, 1 महिना झालं ह्या रानामध्ये हिंडतो इथं काय तरी दिसते का तुम्हाला? उगं तेच उगं शेळ्या काय खातात मलाच कळत नाही, शेळी काय खाते काय इथं येऊन. काय हे पाहिला तुरीचा हे पूर्ण, आणि गोट्यात पण गेलं तर तुरीचं गोळी आहे, एवढंच आहे इथं. मग दुसरी खाली पण काय नाही, गवत नाही, काय नाही, तरी पण शेळ्या फक्त 1 तास. म्हणजे असं पण म्हणायला हरकत नाही की माझ्या शेळ्या ह्या पूर्ण बंदिस्त आहेत. म्हणजे कसं आहे, सुका चारा हा मेन बेस आहे हे तुम्ही लक्षात घ्या. आजार पण शेळी निरोगी राहते, आजार होत नाही शेळीला सुक्या चाऱ्यामुळं. तुम्ही वर्षभर सुका चारा ठेवा आणि फक्त 2 ते 3 वैरणी बस झाले हिरव्या वैरणी होते. नंबर 1 मध्ये सुबाबळ, नंतर दसरथ घास आणि मेथी घास, ह्या 3. आणि जर प्रोटीनयुक्त जर जास्त जर म्हटलं तर तुती बी म्हणतो ती, एवढे 4 चारे. आता 4 चारे मस्तपैकी एवढे लावायचे आणि बाकीचं आपलं सोयाबीनचं गोळी, तुरीचं गोळी नसत भेटत तुरीचं गोळी तर विकत घ्या, परवडतं शेळीपालन, काहीच अडचण नाही. पण सुका चारा स्टोअर करून ठेवा फार्ममध्ये, म्हणजे कसं, आणि सवयी लावा, नुसता स्टोअर करून ठेवू नका, शेळ्यांना सवयी लावा सुका चारा खाण्याची. उन्हाळ्यात असो चांगली पोटभर सुका चारा खाल्ली पाहिजे शेळी. ह्या गोष्टीवर तुम्ही लक्ष द्या थोडं. मग हाच विषय होता की सुका चाऱ्यावरती, कारण की बरेच बरेच फार्मवाले म्हणतात की फक्त हिरवा चारा, उग्ग हिरव्या चाऱ्याच्या मागं पळ जाऊ नका, कारण बऱ्याच ठिकाणी आता पाणी भेटत नाही, आता उन्हाळ्यात पाणी जाणार बोरचं हिरवाचं, त्याच्यामुळे प्रॉब्लेम होतात. मग कुठेतरी शेळ्या खाणार नाही, मग 10-15 दिवसात तुमच्या शेळ्या पूर्ण खराब होऊन जाणार. मस्त आपला फार्मही करा, थोडं भरड्याचं प्रमाण चांगलं वाढवा, कॅल्शियम असो, शार्कोफेरॉल वेट असो, न्यूरोकाइंड प्लस, बऱ्याच मल्टीव्हिटॅमिन वगैरे वापरून आपल्या शेळ्यांचा फार्म असा सुदृढ करा व्यवस्थित. कारण कसं आहे, आपली एखादी आपल्या संपूर्ण शेळ्या जर व्यवस्थित जर खातपीत असल्या तर आपल्याला समाधान वाटतं. समजा एखादी शेळी खराब आहे काय तर तिला अडचण चालू आहे, अडचणी तर येणार, पण त्यावेळेस आपल्याला पण करमत नाही, काय शेळी असं झालं किंवा काहीतरी बुळकांडली शेळी किंवा आणि दुसरं ताप आलं, हे आलं, ह्या अडचणी आलं तर मात करायचं आहे. पण सहसा सुक्या चाऱ्यावरती जास्त भर द्या, कारण आपल्या शेळीपालन फार्म त्याच्यामुळेच आपला बेस आहे शेळीपालनाचा तो. ठीक आहे मित्रांनो, भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत Rebel Star Farmला तुम्ही सबस्क्राईब करा. आज आपले 100 सबस्क्रायबर पूर्ण झाले. लवकरात लवकर आपण 1000 सबस्क्रायबर पूर्ण करू. फक्त ते तुमच्या सपोर्टमुळे आहे, तुमच्या हातात आहे. कारण तुम्ही जर चॅनलला शेअर केलं तर ते जास्त लोकांपर्यंत पोहोचेल व्हिडिओ आणि त्याच्यामुळं मला पण व्हिडिओ बनवण्याची थोडंसं चालना भेटते पुढं. <clears throat> उद्याचा विषय आपण छान असा व्हिडिओ बनवणार आहे उद्या पण, कारण एकदम जबरदस्त. आणि शेळीपालन केव्हा परवडते, शेळीपालन कधी परवडतं, कोणत्या गोष्टी आपल्या फार्ममध्ये केल्यानंतर आपल्याला शेळीपालन परवडतं, ह्याच्याविषयी उद्याचा किंवा परवाच्या दिवसाचा आपल्याला व्हिडिओ येईल. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.